आज आपल्या ग्रामपंचायतमध्ये रिक्त असलेल्या ग्रामपंचायत शिपाई पदासाठी आपण या ठिकाणी परीक्षा घेत आहोत. या परीक्षेसाठी आपण जी प्रोसेस केली होती त्या प्रोसेसमध्ये 7 तारखेला आपण जाहिरात प्रसिद्ध केली होती. 8 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत सकाळी 10 ते 5 या वेळेत आपण नामांकन या ठिकाणी घेतलेले आहे. तसेच आलेल्या एकूण नामांकनाची छाननी या ठिकाणी आपण 13 तारखेला 11 ते 12 या वेळात केलेली आहे. या छाननीमध्ये असलेल्या सर्व 11 जणांच्या अर्जाची छाननी केली असता 11ही अर्ज पात्र ठरले. त्यामुळे त्यांची परीक्षा आपण या ठिकाणी 14/6/2024 रोजी सकाळी 11 ते 12 या वाजता या वेळात घेत आहे. आणि सर्वांना 13 तारखेलाच नामनिर्देशन पत्राचं वाटप केलेलं आहे. आणि सर्वांना या परीक्षेसाठी सर्वांना ग्रामपंचायततर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पेपर लिहिताना चांगल्या प्रकारे पेपर लिहा.